नमस्कार, मी मनाली. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस लोकमतमध्ये घेतलेल्या मुलाखतीत त्यांना जेव्हा प्रश्न विचारला जातो की त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांना ट्रोल करतात, त्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून बघता, तर त्यावर देवेंद्रजी म्हणतात की मी स्त्री स्वातंत्र्याचा पुरस्कर्ता आहे. जे ट्रोल करतात त्यांना स्त्री स्वातंत्र्याची त्यांची भूमिका जी आहे ती केवळ भाषणापुरती आणि केवळ बोलण्यापुरती आहे. तर अमृताताईंच्या स्त्री स्वातंत्र्याकडे बघितल्यानंतर स्त्री स्वातंत्र्याची परिभाषा काय असावी? आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्त्री स्वातंत्र्याची परिभाषा काय अपेक्षित आहे? खरं तर स्त्री स्वातंत्र्याची परिभाषा महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली. आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षित केलं व त्यांना शिक्षित केल्यानंतर समाजातील सर्व स्त्रियांना शिक्षित करून त्यांना स्वतंत्र मिळवून दिलं. ही खरी स्त्री स्वातंत्र्याची परिभाषा आहे. धन्यवाद.